नमस्कार. शब्दवेल महाविजेता राज्यस्तरीय काव्यस्पर्धेमध्ये मी ज्ञानेश्वर सांगळे, अकोट, माझी कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे उन्हाचा पारा. मी म्हटलं सूर्याले, तू काहून एवढा तपतं? मी म्हटलं सूर्याले, तू काहून एवढा तपतं? आमच्या अंगाची किती लाई लाई करतं, आमच्या अंगाची किती लाई लाई करतं. थंड खातो थंड पेतो झाकून घेतो अंगसार, थंड खातो थंड पेतो झाकून घेतो अंगसार. तरी भाऊ कानातून निघते गरम वारं, तरी भाऊ कानातून निघते गरम वारं. एसी लावला कूलर लावला आराम नाही पडला, एसी लावला कूलर लावला आराम नाही पडला. तुया पारा राजा असा भल कसा चढला, तुया पारा राजा असा भल कसा चढला. तुया मनात हाय काय नेमकं सांग तरी मले, तुया मनात हाय काय नेमकं सांग तरी मले. एवढं तपणं आता सहन होत नाही जीवाले, एवढं तपणं आता सहन होत नाही जीवाले. सूर्य आता जरा जास्तच गरम झाला आणि रागातच मायाशी बोलला. माय तपणं माय गरम होतं दिसते तुम्हाले, माय तपणं माय गरम होणं दिसते तुम्हाले. एक झाड लावाचं जिवारी ते सर्वैले, एक झाड लावाचं जिवारी ते सर्वैले. घर विटा रेतीचे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे केले, घर विटा रेतीचे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे केले. थोडीशी तरी जागा ठेवली काय पाणी मुराले, थोडीशी तरी जागा ठेवली काय पाणी मुराले. मी गरम झालो की मले नाव ठेवता, मी गरम झालो की मले नाव ठेवता. एक झाड लावायच्या वेळी काय बुद्धी गहाण ठेवता, एक झाड लावायच्या वेळी काय बुद्धी गहाण ठेवता. मी माझी चूक लक्षात आल्यासारखे मीच नमते घेत म्हटलं, खरंच खरं सांगू सूर्यनारायणा आम्ही चुकलो, खरं सांगू सूर्यनारायणा आम्ही चुकलो. ग्लोबल वॉर्मिंगच्या जोशात थंडाव्याला मुकलो, ग्लोबल वॉर्मिंगच्या जोशात थंडाव्याला मुकलो. धन्यवाद.